नमस्कार, मी सचिन पवार आपले सहर्ष स्वागत करतोय Shasan Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की आधारकार्ड कसं डाउनलोड करायचं, तेही मोबाईलवरून घर बसल्या फक्त दोन मिनिटात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवर येऊया. इथे आल्यानंतर बघा, जो क्रोम ब्राउझर तुम्हाला दिसतोय, क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि इथे सर्च करायचं आहे Adhar Card Download असं सर्च करायचं आहे. Adhar Card Download असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर बघा, जी पहिली जी वेबसाईट दिसेल, गेट आधार म्हणून तिथे लिहिलेलं आहे बघा, ती आधार कार्डची ऑफिशियल वेबसाईट आहे U I D A आयची. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. तुम्ही आधार कार्डच्या ऑफिशियल वेबसाईटवर याल. इथे आल्यानंतर तुम्हाला थोडंसं खाली जायचं आहे स्क्रोल डाऊन करत, आणि इथे ऑप्शन दिसतोय बघा डाउनलोड आधार. डाउनलोड आधार तिथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं थोडं असं पेज ओपन होईल. हे बघा, असं पेज ओपन झाल्यानंतर तिथे दिसतोय आधार नंबर. इथे आधार नंबर टाकायचा आहे. Adhar Card Download करताना मित्रांनो तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो आधार कार्डला लिंक पाहिजे, कारण त्याच्यावर एक ओ टी पी जातो, त्याच्यामुळे तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक पाहिजे. इथे आधारकार्ड नंबर टाकायचा आहे आणि खाली जो कॅप्चर कोड दिसतोय तो खाली टाकायचा आहे. इंटर कॅप्चर, इथे जो कोड दिसतोय कॅप्चर कोड, त्याला आपण कॅप्चर कोड म्हणतो, तर तो इथे टाकायचा आहे. कॅप कॅप्चर कोड टाकल्यानंतर हे बघा, सेंड ओ टी पीचं जे दिसतंय ऑप्शन, तिथे सेंड ओ टी पी म्हणून त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, ते बघा ग्रीन कलरमध्ये दिसतंय. आपल्या मोबाईलवर ओ टी पी आल्यानंतर आपल्याला इथे ऑप्शन दिसतोय इंटर ओ टी पी, इथे तो ओ टी पी टाकायचा आहे. हे बघा, इंटर ओ टी पी, इथे ओ टी पी टाकायचा आहे. इथे ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला दिसतोय व्हेरीफाय आणि डाउनलोड ऑप्शन दिसतोय, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय आणि डाउनलोड, हे बघा व्हेरीफाय आणि डाउनलोड याच्यावर क्लिक करायचं आहे. आपलं जे आधार कार्ड आहे ते डाउनलोड होऊन जाईल. साधी आणि सोपी पद्धत आहे मित्रांनो.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Adhar Card Download झाल्यानंतर असं तुमच्यासमोर पेज येईल, Congratulation, your Aadhaar card has been successfully download. ते डाउनलोड झाल्यानंतर पी डी एफमध्ये डाउनलोड होईल मित्रांनो आणि त्याचं एक पासवर्ड असतो. तो पासवर्ड काय असतो हे बघा, एक्झाम्पल त्यांनी दिलेलं आहे इथे. फॉर एक्झाम्पल अनिश कुमार असं जर नाव असेल तर आपल्या नावाची जी पहिली कॅपिटल लेटर असतात ना ते पहिले टाकायचे आणि आपली जी जन्मतारीख असते ती टाकायची. फॉर एक्झाम्पल हे बघा, मी दाखवतो आता माझं नाव सचिन आहे तर माझा पी डी एफचा पासवर्ड काय असेल, माझं नाव एस ए सी एच ह्या माझ्या नावाची पहिले कॅपिटल चार लेटर आणि माझे जे जन्मतारीख आहे ते वर्ष, जन्मतारखेचे वर्ष इथे टाकायचं आणि ओपन करायचं. आपली फाईल आहे आधार कार्डची ती ओपन होऊन जाईल. हे बघा मित्रांनो, माझं आधार कार्ड जे आहे ते इथे डाउनलोड झालेलं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. लवकरच भेटू नवीन अपडेटसह एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.